अकलूज नगरपरिषदेच्या भाजपा महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचाराचा शुभारंभ धूमधडाक्यात संपन्न. अकलूज नगरपरिषद निवडणुकीच्या भारतीय जनता पक्षाच्या लोकनियुक्त नगराध्यक्षपदाच्या अधिकृत उमेदवार पूजा करण कोतमिरे आणि नगरसेवक पदाच्या सर्व उमेदवारांच्या प्रचाराचा शुभारंभ आज शनिवार दिनांक 22 नोव्हेंबर 2025 रोजी माझ्या हस्ते पदाधिकारी, मान्यवरांच्या आणि अकलूज शहरातील नागरिकांच्या उपस्थितीत नारळ फोडून प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी निवडणुकीच्या प्रचाराचा शुभारंभ करत उपस्थित सर्व नागरिकांशी संवाद साधला. अकलूज शहरवासियांच्या स्वप्नपूर्तीसाठी, सर्वांगीण विकासासाठी सर्वांनी जोरदार प्रचार करून सर्व उमेदवार विजयी करण्याचे आवाहन यावेळी केले. अकलूजकरांना वर्षानुवर्ष भेडसावत असणाऱ्या दहशत, अन्याय आणि भ्रष्ट कारभाराच्या विरोधात ही निवडणूक निर्णायक ठरणार आहे. यंदा अकलूजमध्ये विकासाचा, पारदर्शकतेचा आणि सुशासनाचा झेंडा फडकणार हे निश्चित आहे. महायुतीच्या एकजुटीनं आणि जनतेच्या अपार पाठिंब्यानं अकलूज नगर परिषदेत परिवर्तनाची लाट असून पूजाताई कोतमिरे आणि सर्व उमेदवारांना कमळ आणि धनुष्यबाण चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमतांनी निवडून अकलूज नगर परिषदेवर भगवा झेंडा फडकवण्याचा संकल्प आणि निर्धार या सभेतून करण्यात आला. या प्रचार शुभारंभ सभेच्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसच्या अनेक पदाधिकारी, नेत्यांनी त्यांच्या असंख्य समर्थकांसोबत भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला. त्या सर्व पदाधिकारी, मान्यवरांचे पक्षात स्वागत करून पुढील पक्ष कार्यासाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी माळशिरस तालुक्याचे कार्यसम्राट माननीय आमदार राम सातपुते, फतेसिंह माने पाटील, पांडुरंग भाऊ देशमुख, श्रीराम शिक्षण संस्था पाणीवचे संस्थापक माननीय प्रकाशबापू पाटील, सासवड माळी शुगर फॅक्टरी माळीनगरचे मॅनेजिंग डायरेक्टर रंजनभाऊ गिरमे, राजकुमार नाना पाटील, माळशिरसचे माजी नगराध्यक्ष अप्पासाहेब देशमुख, अकलूज भाजपा मंडल अध्यक्ष सुजयसिंह माने पाटील, ॲडव्होकेट शरद माने, अकलूज शहर भाजप अध्यक्ष महादेव कावळे, युवा मोर्चा माळशिरस तालुका अध्यक्ष रणजित ठवरे पाटील, हणमंत बापू सूळ, सोपानकाका नारनवर, करण कोतमिरे, नगराध्यक्षा पदाच्या भाजपच्या उमेदवार पूजाताई करण कोतमिरे, नगरसेवक नगरसेविका पदाचे सर्व उमेदवार तसेच अकलूज शहरातील माता भगिनी, युवा बांधव तसेच ज्येष्ठ नागरिक, भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.